Gavchi Khabar News ने खालापूरात आदिवासी बांधवांच्या आरोग्य तपासणीसाठी सुरू केलेल्या मोबाईल मेडिकल व्हॅनचा हा घेतलेला वृत्तांत. आदिवासी वाड्या वस्त्यांवर मेडिकल सेवा वेळेवर मिळत नसल्यामुळे अनेक जण आजारांना बळी पडतात. या गंभीर समस्येची दखल घेत पीएम जनमन योजनेअंतर्गत मोबाईल मेडिकल युनिट म्हणजेच एम एम यू सेवा सुरू करण्यात आली आहे. बुधवारी खालापूर पंचायत समितीच्या कार्यालयासमोर गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तालुक्यासाठी एक मोबाईल वाहन रुग्णालय दिले असून त्यामध्ये वैद्यकीय अधिकारी, परिचारिका, पॅथॉलॉजिस्ट, औषध निर्माता असा पथक असणार आहे. त्याचा सर्वाधिक लाभ आदिवासी भागाला होणार आहे. मोबाईल मेडिकल युनिट उद्घाटनाप्रसंगी आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद रोकडे, तालुका आरोग्य पर्यवेक्षक अबुर्ले, अकाउंटंट स्वप्नील पाटील, बीसीएम कुणाल पालसकर, पंचायत समिती आरोग्य पर्यवेक्षक म्हस्कर, स्वाती गावंडे, ज्योत्सना मॅडम यांच्यासह मोबाईल मेडिकल युनिटमधील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदिती म्हात्रे, औषध निर्माण अधिकारी निकिता चोरमले, प्रयोगशाळा तंत्रज्ञ विज्ञा विद्या पाटील, आरोग्य सेविका शर्मिला गावंड उपस्थित होते.
याच्या अंतर्गत आपली पी एम जनमन जी योजना आहे, याच्या अंतर्गत आपल्याला ही मोबाईल मेडिकल युनिट म्हणून ही नवीन एक संकल्पना आलेली आहे की याच्यामध्ये ज्या वाड्या वस्त्या आहेत, जिथं आदिवासी वाड्या वस्त्या आहेत की ज्या ठिकाणी त्यांना मेडिकल सुविधा अ, उशिरा मिळतात, तर ह्या ताबडतोब मिळण्यासाठी आपण ही युनिट चालू केलेलं आहे. याच्यामध्ये एक वैद्यकीय अधिकारी, एक फार्मासिस्ट, एक लॅब टेक्निशियन आणि एक ए एन एम असे एक चार लोकांची टीम असणार आहे. ही व्हॅन जी आहे ही प्रत्येक वाडी व- ज्या वाड्या आहेत त्याचा आपण तालुक्याचा पूर्ण प्रोग्राम करून देणार आहेत त्यांना. तर ते दर दिवशी दोन ते तीन वाड्या करून त्या गा वाड्यांचा पूर्ण सर्वे करून त्या वाड्यांमध्ये जे डायबिटीज, हायपरटेन्शन किंवा कुठल्या आजाराचे जे पेशंट आहेत त्यांना पूर्ण उपचार करून त्यांची लिस्ट जे आहे ते आम्हाला देणार आणि ह्याचे त्यांना रोजचं रोज रिपोर्टिंग तालुक्याला तसंच जिल्ह्याला करायचं आहे आणि जिल्ह्यावरनं हे महिन्याला रिपोर्टिंग आपल्याला स्टेटला द्यावं लागणार आहे. तर हे याचे जे मॉनिटरिंग आहे हे आपल्या पी एमचे कंट्रोल रूमवरनं होणार आहे, तर त्याचं रिपोर्टिंग आपल्याला त्यांना पण करावं लागणार आहे. तर ही नवीन योजना आहे आणि याच्यामध्ये मॅक्झिमम आपल्याला जेवढे आपले आदिवासी बांधव आहेत सर्वांना आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.